Ba -a -bati -a -bati -a. नाया नाया नाया? अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे आपण निघालेले आहात काय वाटतं आपलं काय कुठे झालं अतिशय आहे आमचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर त्यांचं निधन झालं आज त्यांच्या किलो ऐंशी रुपया आणि आठ Kali ke dan ke beberapa bulan, itu buat apa nama ni? Serta diambil berserta kami jemaulah. Karena punya TV dan cara macam macam, terutama yang paling penting adalah saham yang dijual. Ia dijual secara masuk, terutama yang terutama seberapa tinggi, terutama adalah harga pernah dihapus. Jadi arah ke. माध्यमात सुरू केलं अतिशय घडपडीचा भाग सर्वसामान्य माणूस आणि अतिशय साधा सोपा मानव आणि स्वच्छ मनाचा आमचं सहकारी घरातल्या फार सुंदर करून तर शिवसेना संघटनेचं कसं नुकसान झालं होतं शिवसेना संघटना आहे तो बांधल्या संघटनातून आपला शिवशासनाचं काम चालू म्हणजे आनंदपुरवतिनिधी म्हणून एक आमदार सातत्याने जो पातपुरा कसा करतो आपल्या सर्वातल्या कामांसाठी एक उदाहरण त्यांच्या रूपाने पाहायला मिळालं आणि एक विश्वास आणि संघटन चांगला काय i yeah. don't